जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासोबत शाळेमधील घडलेला एक प्रसंग बघणार आहोत. video आवडल्यास अवश्य like करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शिवाय आपल्या मित्रबांधवांना शेअरही करा. बघूया बाबासाहेबांचा शाळेमधील तो प्रसंग. वर्गात गुरुजी गणित विषय शिकवत होते. सम आणि विषम संख्या, समसंख्या कोणती, विषम संख्या कोणती हे उदाहरण समजून सांगत होते. तेव्हा गुरुजींनी सर्व मुलांना विचारले, गणित समजलं का रे सर्वांना? कोणत्याच मुलांचे गु गुरुजीच्या शिकवणीकडे लक्षच नव्हते. त्यामुळे गुरुजी चिडले, संतापले आणि रागामध्ये सगळ्या मुलांना शिक्षा करायला लागले. पण भीमा नावाचा एक विद्यार्थी मात्र बाणेदारपणे म्हणाला, गुरुजी मला गणित समजले आहे, माझे तर तुमच्या शिकवणीकडेच लक्ष होते, मग मी शिक्षा का म्हणून घ्यावी? भीमाच्या बोलण्याचा गुरुजींना राग आला आणि त्याला ते म्हणाले, तुला गणित समजलं? भीमा म्हणाला, हो गुरुजी. त्यावर गुरुजी रागात म्हणाले, तुझे लक्ष फळ्याकडे होते का? त्यावर भीमा म्हणाला, हो गुरुजी. मग रागाच्या भरात गुरुजीने एक खडूचा तुकडा भीमाकडे फेकला आणि म्हणाला की हा घे खडू आणि फळ्यावर सम आणि विषम संख्याची पाच उदाहरणे लिहून दाखव. गुरुजींनी त्याच्याकडे फेकलेला खडू भीमाने अलगद झेलला आणि तो फळ्याकडे जाऊ लागला. तेवढ्यात वर्गातील सर्व मुले धांदलगाई करत उठली, धावपळ करीत लगबगीने फळ्याकडे गेली आणि फळ्याच्या मागे ठेवलेले आपापली जेवणाची डबे त्यांनी तेथून काढून दुसरीकडे ठेवली. का तर भीमाच्या स्पर्शामुळे त्यांचे डबे बाटतील म्हणून. भीमाने ते पाहिले आणि तो मनातल्या मनात कुजबुजला, मी खालच्या जातीत जन्मलो असलो तरी मी पण माणूसच आहे ना, मग यांच्या जेवणाच्या डब्यावर माझी सावलीसुद्धा पडू नये असे त्यांना का वाटत असावे? कोणी शिकवले असेल या मुलांना हे असे अवघड गणित? भीमाने गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे समसंख्या आणि विषम संख्याची उदाहरणे अचूकपणे लिहिली. गुरुजींनी थक्क होऊन भीमास शाबासकीही दिली. तेव्हा आपल्या जागेकडे परत जाताना भीमा गुरुजींना म्हणाला, गुरुजी फळ्यावरचे गणित मला समजले, पण फळ्यामागचे गणित मला नाही उमजले हो. समसंख्येचा हिशोब मला अचूक जमला, पण विषम संख्येचा हिशोब मला उलगडला नाही. भीमा म्हणजे स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री, भारतीय घटनेचे शिल्पकार, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा संदेश देणारे मुक्तिमानव, मानसाच्या मुक्तीसाठी मन, मस्तक आणि मनगटाचा मिलाप घडविणारे महामानव, दलितांचे लाचार अस्तित्व नाकारून त्यांना अस्मिता देणारे, भारतभूमीच्या गावकोसाबाहेर विस्थापित झालेल्या मूलनिवासी, आदिमवासी, आद्यनिवासी अनंत अशा आकांक्षांना समाजकारण आणि राजकारणात प्रस्थापित करणारे, जाती, धर्म, वर्णभेदाच्या साखळदंडाच्या गुंतवळ्यातून शृंखला नसलेले स्वतंत्र माणसाचे जग निर्माण करणारे, परिवर्तनाची पायवाट निर्माण करणाऱ्या प्रकाशपावलांना पूर्ण, संपूर्ण, स्वयंपूर्ण बनविणारे, नाशिकच्या काळाराम सत्याग्रहातून दलित मनात स्वतंत्र सूर्याचे उगवती साकारणारे, एका हाताने आपले हक्क हिसकावून घेणारे आणि दुसऱ्या हाताने कर्तव्य करणारा सुजाण भारतीय नागरिक घडविणारे, भारतभूमीचे निळे बुद्ध कमळ, समतेचे, सत्यप्रज्ञेचे, पाईकशील आणि करुणेचे महासागर, भारतरत्न, विश्वरत्न, महामानव, बोधिसत्व, बॅरिस्टर डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर हे होय. माहिती आवडल्यास अवश्य लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. शिवाय आपल्या मित्रबांधवांना शेअरही करा. जय भीम, जय शिवराय.